सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जमीन खरेदीची नोंद मंजूर करून देण्याच्या मोबदल्यात 2000 रुपयांची लाच स्वीकारताना चांदवड तालुक्यातील रायपूर येथील मंडल अधिकारी प्रवीण गणपत प्रसाद यास नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात अटक केली आहे. सदर मंडल अधिकाऱ्यास सुमारे 80,000 रुपये पगार होता. प्रसाद याच्याकडे रायपूरसह वाकी खुर्द, तळेगाव रोही, वाडेगाव साळ, गंगावे यांचा कार्यभार आहे. तक्रारदार यांनी काळखोडे येथे जमीन खरेदी केलेली होती. त्यांनी सातबारामध्ये नोंद करण्यासाठी तक्रारदार यांनी वाकी खुर्दच्या तलाट्याकडे अर्ज सादर केलेला होता. सदर अर्ज मंजुरीसाठी प्रसाद याच्याकडे आलेला होता. या प्रकरणाच्या चौकशीच्या अनुषंगानं तक्रारदार 12 फेब्रुवारी रोजी प्रसाद याच्याकडे विचारणा करण्यासाठी गेलेले असताना त्यांना तक्रारदाराकडे 2000ची लाच मागितली. याबाबत तक्रारदारांना नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केलेली होती. गुरुवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून तडजोडी अंती 2000 रुपयांची लाच स्वीकारताना प्रसाद याला रंगेहात अटक केली आहे. चांदवड पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक अमोल वालझाडे, हवालदार संदीप हांडगे, विनोद पवार, सुरेश चव्हाण यांच्या पथकानं केलेली आहे. दरम्यान सदर मंडल अधिकाऱ्याविरोधात लाचेबाबत अनेक जणांच्या तक्रारी असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होती. विकी गवळी, nashik news, Chandwad.